jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण असल्यामुळे काळेंविरुद्ध कोल्हे आणि महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गटात चुरस निर्माण झाली आहे. विविध गटा तटाच्या बैठकांनी जोर धरला आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर ओरिजिनल ओबीसींनाच नगराध्यक्ष पदाची संधी मिळावी अशी मागणी जोर धरीत आहे. यामुळे शासकीय समीकरणे अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. कारखान्याच्या माध्यमातून भोजापूर चारी निर्माण करण्यात आली. दरवर्षी पाणी देण्यासाठी प्रयत्न केला. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने पाणी आले. हे एका वर्षात झाले नाही. ज्यांचे योगदान नाही ते लोक आता बोलत आहेत. निळवंडेचे काम जनतेने विसरावे म्हणून भोजापूरचा बोलबाला केला जात असल्याची टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केली. आपण मंजूर केलेल्या उपसा जलसिंचन योजनांची स्थगिती रद्द करून तातडीने कामे सुरू करा अशी मागणी त्यांनी केली आहे. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथे खंडोबा मंदिरासमोर श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर पालखी नंबर दहा या पालखीची सेवा ग्रामस्थांनी गेली दहा दिवस पालखीसमोर कीर्तन रूपी सेवा करण्यात आली. दहा दिवस रोज सकाळी व संध्याकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात येत होते आणि आज अकराव्या दिवशी सकाळी काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करून बाळूमामाच्या पालखीची पिंपरखेड हसनाबाद गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन पालखी समोर नाचण्याचा आनंद घेऊन बाळूमामांच्या पालखीला पुढच्या गावात जाण्यासाठी निरोप देण्यात आला आहे. यावेळी सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष म्हणून माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांची नियुक्ती केली आहे. प्रदेशाध्यक्ष शिंदे यांनी मंगळवारी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी आमदार रोहित पवार उपस्थित होते. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वीच राजेंद्र फाळके यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे तर महायुतीकडून अशोक चेडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिली. सहा नोव्हेंबर निवडणुकीतून माघार घेण्याची मुदत आहे, त्यामुळे याच दिवशी नगराध्यक्ष कोण होणार हे ठरणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना यांच्या युतीतून अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी संयुक्त प्रचार मोहीम राबवण्याचा नियम रिपब्लिकन सेनेच्या बैठकीत घेण्यात आला. शासकीय विश्रामगृह येथे मंगळवारी रिपब्लिकन सेनेची जिल्हा आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यात आली आहे. नेवासा येथील संपूर्ण फाउंडेशनच्या पुढाकाराने आयोजित बांधकाम कामगारांच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी आमदार विठ्ठल लंघे व सहाय्यक कामगार आयुक्त रेवनाथ भिसले यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य इमारत व इमारत बांधकाम मंडळ यांच्या विविध योजनांच्या लाभाचे वाटप बांधकाम कामगारांना करण्यात आले. श्रीगोंदा शहरातील सर्वच पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांनी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणीला प्रारंभ केला आहे. त्यामुळे या निवडणुकीत चांगले राजकीय डावपेच रंगणार हे निश्चित आहे. शहराच्या राजकारणात एकेकाळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे समर्थक दिवंगत प्रकाश शेठ पटवा यांचे वर्चस्व होते. त्यानंतर पाचपुते विरोधक नंदकुमार बोरुडे यांचा दरारा तयार झाला आहे. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी श्रीरामपुरात कारवाईची मोहीम राबवली. विना नंबर प्लेट तसेच बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. शहरातील Chhatrapati Shivaji road, main road, Sangamner road व नेवासा रोड आदी महत्त्वाच्या ठिकाणी अनेक वाहनधारक बेशिस्तपणे आपली वाहने लावतात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथे अतिवृष्टीमुळे द्राक्ष बागायतदारांचे नुकसान झाले आहे. जवळपास ऐंशी एकरांवरील द्राक्षांच्या झाडांच्या मुळ्या खराब झाल्या आहेत, त्यामुळे झाडांना फळ लागत नाहीत. मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस अद्यापही थांबण्याचे नाव घेत नाही. या अतिवृष्टीमुळे शेतातील पाणी निघत नाही, त्यामुळे द्राक्ष झाडांच्या खोड व मुळ्या खराब झाल्यामुळे झाडांना फळ आले नाही. द्राक्ष बागांचे पंचनामे करण्यात आले, परंतु शासनाकडून अद्याप मदत मिळाली नाहीये. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital Ahmednagar.